सकाळ सकाळी बघा की आले तर मामाने आपलं जोडदार डोळं चोळत. मग चला म्हणलं की चहा प्यायला गडी, म्हणलं चला जाऊया. मग काय बघा हे चाललो चहा प्यायला. मग हे आपलं मामा जुनं आपलं डिझेल टँकरचं ड्रायव्हर आपलं मालक आहेत आपलं. मग काय तवा निवृत्ती भाऊ, मी, मामा चाललोय बघा चहा प्यायला. म्हणलं आपलं येऊया आता चहा पिऊन. मग काय आलो बघा चहा प्यायला. मग मामाला म्हणलं, मामा मी पैसे देतो म्हणलं, तर मामा म्हणलं नाही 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 मी देणार. मग काय म्हणलं दोनच घ्या चहा म्हणलं, आपल्याला लय नाही चालत. मग काय बघा इथं 18 रुपयाला चहा आहे. मग काय दोन चहा घेतलं बघा, चहा पित बसलो होतो. मग काय आपलं मामा डिझेल कमलाकर मामा, ही निवृत्ती भाऊ आपलं. मग काय आलो ऑफिसकडं. ऑफिसकडं आलो का तेवढ्यात हे काय सगळे बसलो होती गाड्या बघत वाट मालाची. तेवढ्यात मामा चला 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 शाळा भरली म्हणायला लागलं. मग काय तेव्हा त्यांच्या मागे काय चाललोय आम्ही पण. मग काय म्हणलं जावं आता ऑफिसमध्ये एंट्री टाकावी. ऑफिसमध्ये एंट्री टाकलंच तर बघा कशी गर्दी होती बघा शाळेत. बेल वाजले का सुट्टी नसते हो. बेल वाजले का लगेच पोरं हजर असते ती बघा. कसं आहे काम बघा. आता परत ना बघा म्हणलं आपलं जागा नाश्ता करायला. मग नाश्ता करायला चाललो होतो कमलाकर मामा, मी, निवृत्ती भाऊ. मग काय बघा निवृत्ती भाऊ आपलं. मग ह्यांना माहीत होतं कुठं तरी निलंगारा राईस भेटतो या. मग निलंगारा राईस खायला चाललो होतो आम्ही. मग काय म्हणलं चला जाऊया तर जाऊया. मग काय चालू लांब गेलो चालत बघा. तेवढ्यात बघा की मग काय तेव्हा आला की निलंगण राईसचा बोर्ड आला की. मग काय म्हणलं द्या निलंगारा राईस अगोदर. आणि सोलापुरी राईस होता. मलाही होतं काय घ्याय, आपण म्हणलं सगळं घ्यायला निलंगारा राईसच. मग काय तेव्हा तुम्ही खाताय तीच घ्यायचं. मामानं पण घेतला की बघा तो निलंगारा राईस. मग काय लावला दणका तेवढ्यात दोघांनी. माझा काय अजून झाला नव्हता तयार. तेवढ्यात आला की आपल्याला पण, आपण बी दणका लावला. तेवढ्यात मामा म्हणला आता सोलापूर राईस हाणूया, एकच नंबर आहे. मग काय तेव्हा निवृत्ती भावाला माहीत होतं सोलापूर राईस काय बराबर लागत नाही. निवृत्ती भावानं घेतला की डबल निलंगाना राईस. मी पण मामाने घेतला म्हणून मी पण म्हणलं सोलापुरी दणका लावावा. पण सोलापुरी दणका लावा गेलो पण काय नाही बघा. तेवढ्यात आलो ऑफिसला. ऑफिसला बघा कशी गर्दी झाली. सगळी बेल वाजली तो त्यामुळे सगळेजण एकत्र आलती. आता तुम्ही बघा बघू शकताय बघा बाहेर एवढा पाऊस बिऊस आहे ना. आता हे चपल्यावरून तुम्ही समजू शकताय बघा कसं चपल्या त्या. मग किती गर्दी असेल बघा. मग म्हणलं चपल्या पण दाखवाय हो. मग काय तेव्हा ही गाड्या बघा शेजारी लागल्या होत्या आणि तेवढ्यात पावसाने केली की सुरुवात. मग काय तेव्हा ही भाऊ बसलो बोलत आपल्या संग. तिकडं बसलो मामा म्हणलं आम्ही बी वयात केले आता चालू ते बोलू दे काय आता करायचं आपण. म्हणलं असू द्या मग बोलू द्या बोलू द्या आपण. मग म्हणलं इकडे घेऊया व्हिडिओ आपला थोडा. तेवढ्यात बाबा पावसानं झोपी केली ती. लय टेन्शन हो पाऊस पुण्यात. काय काय म्हणलं अजून एकदा ऑफिसला जाऊन यावं. तेवढ्यात झालती दुपारची सुट्टी. मग काय तेव्हा गेलती सगळेजण जेवायला. तेवढ्यात काय झोपणारे झोपले होते. हे काय मामा, हे आपलं मामा इथं परत नाही ह्या इथं गणा भाव तिकडं मामा बसला ते हिसाब करत. मग काय म्हटलं आपलं आता व्हिडिओ दाखवा थोडासा म्हटलं आणि परत ना जावं झोपायला. आता काय शाळा सुट्टी झालती दुपार, त्यामुळे सगळी गायब झालती हो. आपलं गणाभाऊ आपलं आतल्या आत गालातल्या गालात हसत होतं. इकडं मामा बसलो होतं आपलं. युट्यूब चॅनलला नवीन बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.